पेठवडगाव दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात शनिवारी राष्ट्रीय लोक अदालत संपन्न झाली. या अदालतीमध्ये एकूण आठशे पाच दाखल प्रकरण आणि एक हजार नऊशे सात दाखल पूर्व प्रकरणं ठेवण्यात आली होती. यापैकी पंचावन्न दाखल आणि एकशे एकोणऐंशी दाखल पूर्व प्रकरणं अशी दोनशे चौतीस प्रकरणं तडजोडीनं मिटवण्यात आली, तर सत्तर लाख सत्त्याण्णव हजार सत्त्याण्णव रुपये वसूल करण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालत संपन्न झाली. या लोक अदालतीचं उद्घाटन सहदिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्रीमती जे एन भस्मे आणि दुसरे सहदिवाणी न्यायाधीश एस जे पेंडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झालं. यावेळी जास्तीत जास्त प्रकरणं आपापसात तडजोडीनं मिटवून न्यायालयातील प्रलंबित खटल्यांची संख्या कमी करण्याच्या दृष्टीनं न्यायव्यवस्थेला मदत करावी, तसंच नागरिकांनी आपला वेळ आणि पैसा वाचवावा असंही आवाहन श्रीमती जे एन भस्मे यांनी केलं. यावेळी पॅनेल ॲडव्होकेट म्हणून अरुणा पाटील, एस जी शिकलगार पाटील यांनी कामकाज पाहिलं. या लोक न्यायालयात एकूण आठशे पाच दाखल प्रकरणं, एक हजार नऊशे सात दाखल पूर्व प्रकरणं ठेवण्यात आली होती. यापैकी पंचावन्न दाखल प्रकरणं, एकशे एकोणऐंशी दाखल पूर्व प्रकरणं अशी दोनशे चौतीस प्रकरणं तडजोडीनं मिटवण्यात आली. त्यातून सत्तर लाख सत्त्याण्णव हजार सत्त्याण्णव रुपये वसूल करण्यात आले. या लोक अदालतीला दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ तर सहाय्यक अधीक्षक, सर्व न्यायालयीन कर्मचारी, पेठवडगाव बार असोसिएशनचे पदाधिकारी, सर्व विधिज्ञ, पोलीस कर्मचारी यांचं सहकार्य लाभलंय. या लोक अदालतीमध्ये Bank of India, State Bank of India, Union Bank, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Canara Bank, Shiroli ग्रामपंचायत यांनी सहभाग घेतला.